येंड्री येंड्री सुया देते, दर्रा देते, कंगवा देते, काळी पोत देते, डिस्कस देते, खेकडा देते, चाची गाळा देते, गजग देते. ए आजीबाई, अगं मोहराई आहे तुझ्या म्हाताऱ्याला खेळायला खुळखुळा घे. अडघे माय अडघे वाडकी दादा, वाडकी नाही वाडकी. ए चष्माल्या मामा वाडकी. नुसतं बघतो मक्का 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 मक्का. म्हण आमच्या गावाली, आमच्या गावाली, आमच्या गावाली, आमच्या गावाली. अडघे कृष्णा जामदार यांच्याकडून बरं का शंभर रुपये दान आले तर बरं का. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. महिला मंडळ सगळेजण वाडा, नुसतं माझ्याकडे टळ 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 बघू नका ग माय. आ कोरोना महामारी आली, कोरोना महामारी आली, काळाच्या जबड्यातून आपण राहिलोय. राहिलो का देवानं ठेवलं? विष्णू कदम यांच्याकडून बरं का शंभर रुपये दान आले तर बरं का. धन्यवाद धन्यवाद. बरं का महिला मंडळ सगळेजण वाडा, वाढता कोणी राहू नका. जवळ नसलं तर उसनं पासनं घ्या, उद्या सकाळी वापस द्या, पण वाढता कोणी राहू नका. कोरोना महामारी आली, कोरोना महामारी आली, काळाच्या जबड्यातून आपण राहिलोय. होय दादा, राहिलो का देवानं ठेवलं? देवानं ठेवलं. आता तरी पुढे हाच उपदेश नका करू नाश अडघे.
आयुष्यात.
अगं वाड्याला काय माझी आरती करते? अगं नुसतं आणून टाका बया. ए मामा, अरे अजून यायचं तर माझ्या बघून येतोवरच यायला लागलाय. सगळं उचलून बघून घेत. खंडेराव बाबा जाधव यांच्याकडून बरं का शंभर रुपये दान आले तो बरं का. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. पाचाचं पंचवीस होऊ दे, तुझा येल मांडवाला जाऊ दे. मांडव आमचा पीटी मास्तरच्या बोकांडी पडू दे. सौदागर सातपुते यांच्याकडून बरं का शंभर रुपये दान आले तर. अय्यो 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 बया तुला.